प- पैसे कमवण्यासाठी मी अ, रंगभूमी करत नाही, तर मला माझ्या कले, माझ्या आवडीसाठी, माझ्या छंदासाठी मला काहीतरी सापडतं. मी जेव्हा म्हणजे म, दरवेळेस जेव्हा मी नाटक करतो तेव्हा मी दरवेळेला काहीतरी नवीन शिकतो. त्यामुळे हे जे बदल होत आहेत ते उत्तम होत आहेत आणि हे व्हायलाच हवेत. ज्या चित्रपटाच्या, नाटकाच्या, सगळ्याच्या बाबतीत बदल हे झालेच पाहिजेत आणि ते चांगल्यासाठीच होत असतात बदल. आणि जो बदलत नाही तो मागे राहतो. तर खरं प- पाहिलं तर सिनेमा हा माझा म्हणजे ब- त्याने माझं संपूर्ण आयुष्यच बदलून गेलं. आणि त्याच्यानंतर माझा जो वेगळा प्रवास सुरू झाला, म्हणजे सिनेमातलाच प्रवास सुरू झाला.
हो.
पण त्या नाटकाच्या ह्याच्यात, त्या पडद्याच्या ह्याच्यात कळलं नाही. आणि नंतर आम्ही बघितलं तर त्या इक्लियर्स होते. तर लोकांनी ते त्या लाव- त्या पोरांनी, कॉलेजच्या मुलांनी बक्षिसं म्हणून ती टाकली होती.
ओ.
त्यांना तेच देता येत होतं.
ओ.
ते असे पैसे काय, कारण ते कॉलेजची मुलं होती, पण त्यांच्याकडे होते ते चॉकलेट्स त्यांनी दिले त्या मुला मुलींनी.
बरोबर. नमस्कार, मी रसिका शिंदे, मुंबई तरुण भारतमध्ये तुमचं स्वागत. पुन्हा एकदा रंगभूमीवर sanjay narvekar आपलं मनोरंजन करायला आले आहेत. सर, तुमचं खूप खूप स्वागत. अ, नवीन नाटक, नवीन नाही म्हणता येणार, जुनंच नाटक आहे, पण नव्या जोमाने पुन्हा एकदा सुरू झालंय असं circuit house हे नाटक आलंय. आजपर्यंत वेगवेगळ्या भूमिकांमधून तुम्ही आम्हाला हसवलंय, तर पुन्हा एकदा हसवण्यासाठी हे नाटक आलंय. काय सांगाल या नाटकाबद्दल?
अ, हे आधी म्हणजे अ, कोविडच्या अ, दरम्यान हे बंद झालं होतं, कारण त- सगळंच बंद झालं होतं त्यामुळे. पण त्याची विचारणा खूप होती, कारण कोविडच्या आधी हे अ, चांगलं चालत होतं नाटक. तर लोक विचारणा करत होती की अ, ते का पुन्हा तुम्ही करत नाही. मग शेवटी अ, बा- जुळवाजुळव केली, सगळं केलं. मग जरा काही लोक नवीन घ्यायला लागली. मग तसं करून हे नाटक लोकांच्या आग्रहामुळे, आणि आता तीनशेवा प्रयोग करतोय, त्यामुळे तीनशे एक टप्पा पार होतोय, म्हणून हे नाटक पुन्हा सुरू केलं. आणि मी आता ब- हा पाचवा प्रयोग आहे, पाचवा की सहावा, सहावा. तर सहा प्रयोगात जो आधीचा प्रतिसाद होता तोच मिळतो. उलट आता आणखीन काही जास्त चांगला प्रतिसाद मिळतो, म्हणजे चांगल्या जागा मिळतात, कारण आत्ताचं राजकीय काही वातावरण आणि त्यामुळे मिळणार मिळणारा हा नाटकाला ब- फायदा. त्यामुळे ब- अजून काही वेगवेगळे लाफ्टर्स, वेगवेगळ्या सिच्युएशन्स याच्यात निर्माण झाल्या. आणि ब- पुन्हा जेव्हा प्रेक्षक येतील बघायला तेव्हा त्यांना हे अजून एका वेगळ्या प्रकारचं नाटक वाटेल.
अ, अधांतर, ऑल the best. बरीच अजरामर नाटकं खरं तर तुम्ही दिली आहेत आणि अ, म्हणजे मी पर्सनली सांगेन की अधांतर याच्यासाठी म्हणजे की Facebook अ, मी स्क्रोल करत असताना बऱ्याचदा मला फीडवरती त्या अधांतर नाटकातले छोटे छोटे क्लिप्स येतात. तुम्ही bharat jadhav किंवा लीना भागवत असतील, तर त्या नाटकाच्या काही आठवणी आहेत का खास?
हां, आता काय ह्या नाटकाच्या खास आठवणी अशा नाही आहेत. आता त्याला करून जवळजवळ किती ब- वीस एक वर्ष झाली असतील. पण ती नाटक करताना, कारण ही सगळी अ, अधांतर किंवा ऑल the best ही फेमस झालेली, इतिहासात त्यांनी नाव कमवले, अशी पाखरे येती, खेळी मिळी, अशी काही जरा वेगवेगळ्या धाटणीची पण नाटकं केलेली आहेत. तर मी मुद्दाम नुसतं Comedy न करता, म्हणजे विनोदी न करता इतर प्रकारची पण नाटकं करतो, जेणेकरून मला फायदा होईल, मला फायदा होईल, रसिकांना पण एक वेगळं अंग दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. त्यांनाही कळेल की अशा अच्छा अशा प्रकारची नाटकं पण हा करू शकतो, करतो वगैरे. त्यामुळे आता हे झाले त्या नाटकाची ती ती त्यांची कुंडली किंवा नशीब म्हणतात की ते त्या काळात होतं आणि ते फेमस होतं. ऑल the best जोरात चालू झालं, अधांतर जोरात, इवन हे पण आता कसं वाटतंय, रंग्या रंगीला रे, ही नाटकं पण त्या त्या ह्याच्यात जोरात चालली. बरं वाटतं की अशी चांगली नाटकं मिळाली की.
प्रत्येक मराठी कलाकाराचं रंगभूमीशी एक भावनिक आणि एक वेगळं नातं असतं. संजय नार्वेकरांचं रंगभूमीशी नातं कसं आहे, त्यांची ती एक घट्ट जोड कशी आहे, त्याबद्दल ऐकायला आवडेल.
माझं हे अठ्ठावीसावं नाटक आहे, म्हणजे त्यावरून माझं आणि रंगभूमीचं काय नातं असेल ते पहा. मुळात रंगभूमी ही माझं पॅशन आहे. पैसे कमवण्यासाठी मी रंगभूमी करत नाही, तर मला माझ्या कले, माझ्या आवडीसाठी, माझ्या छंदासाठी मला काहीतरी सापडतं. मी जेव्हा म्हणजे दरवेळेस जेव्हा मी नाटक करतो तेव्हा मी दरवेळेला काहीतरी नवीन शिकतो. एक ऍक्टर म्हणून, एक कलाकार म्हणून मला आहे ना नवीन काहीतरी सापडतं आणि मला हे आवडतं. ज्यावेळेस मला नवीन काही सापडतं तेव्हा मला एक आनंद होतो. कुठल्याही लो माणसाला आनंद होतो जे जेव्हा त्याला काही नवीन सापडलं, नवीन गवसलं की. तसं मला रंगभूमीबद्दल माझी ही शाळा आहे, माझं हे कॉलेज आहे, माझा हा वर्ग आहे, माझं हे सर्व आहे. त्यामुळे इथे मी शिकण्यासाठी आहे रंगभूमीवर. मला पैसे कमवायचं तर मी सिनेमे करतो, माझ्याकडे सिनेमे पण आहेत, माझ्याकडे सिरियल्स पण आहेत, पण रंगभूमी हे माझं पॅशन आहे आणि मी त्यासाठी रंगभूमीवर काम करतो.
सर, गेली अनेक वर्ष तुम्ही म्हणाले अठ्ठावीसावं नाटक नाटक आहे, तर अशी कोणती लक्षात राहण्यासारखा कोणती किस्सा आहे का किंवा कोणती कॉम्प्लिमेंट आहे का की या इतक्या वर्षात तुम्हाला मिळाली आणि
नाही, अशा बऱ्याच आहेत, खूप कॉम्प्लिमेंट्स आहेत, खूपच आहेत अशा, असं सांगता येत नाही.
लक्षात राहण्यासारखी एखादी?
म्हणजे आता कसं वाटतंय हे नाटक ह्यांचं होतं, लताबाईंचं, लता नार्वेकरांचं. त्याच्यात मी इन्व्हॉल्वमेंट फॅन्टसी होती, म्हणजे माझ्यात स्त्री जाते आणि मग एका काही ह्याच्यामुळे ती अडकते आणि ती माझी बायको गरोदर होते, म्हणजे मीच गरोदर होतो कारण ती माझ्यात अडकली असल्यामुळे.
हम्म. हो.
आणि मग डोहाळ जेवणाचा कार्यक्रम एक होतो, म्हणजे मीच असल्यामुळे आणि आत बायको असल्यामुळे तिचे लाड करायचे असतात, म्हणून तो डोहाळ जेवणाचा कार्यक्रम होतो आणि ज्याचा मला कसा त्रास होतो असा तो एक विनोदी प्रसंग होता. आणि त्या डोहाळ जेवणात अंताक्षरी होती आणि त्या अंताक्षरीत पाच ते सात गाणी होती, त्याच्यावर वेगवेगळे त्याचे परफॉर्मन्स म्हणजे तिचे असतात. आणि ते नाटक बघायला एकदा आशाबाई आल्या होत्या, आशा भोसले. शिवाजी मंदिरलाच होता तो प्रयोग.
हम्म.
आणि तो तेवढा प्रसंग प्रचंड लोक डोक्यावर घ्यायचे, कारण ते मी बाईसारखं नाचायचं, कारण ती बाई असते आणि त्याच्यात मी पुरुष आहे हे दाखवायचं, असं डुएल ती करत असताना ती तारेवरची कसरत ते जमून गेलं होतं. आणि त्यांना ते इतकं भन्नाट आवडलं, त्या परत आल्या आणि त्यानंतर मग आपल्या नातीला घेऊन आल्या, मग कोणा भावाच्या मुलाला घेऊन आल्या, अशा चार पाच वेळा त्या आल्या होत्या. आणि पाचव्यांदा त्या म्हणाल्या, जेव्हा तू आणि त्या नाटकात त्या गा सात गाण्यात पाच गाणी त्यांची होती,
ओ
तेव्हा त्या मला म्हणाल्या की जेव्हा पाचशेवा प्रयोग करशील ना तेव्हा ही सगळी गाणी मी लाईव्ह गाईन तुझ्यासाठी आणि तू लाईव्ह नाचायचं.
वा, योग आला तो.
नाही, त्याच्यानंतर काही ते नाटक झालं नाही पुढे, नंतर ते बंद पडलं, पण तो योग आला नाही. आला असता तर बरं एक अजून माझ्या आठवणीतला मोठा प्रसंग झाला असता. इवन ऑल the बेस्टचा जे पहिला सुरुवातीचा जो धडाका होता त्याच्यात गडकरीला प्रयोग असताना ते लोकांना खूप आवडायचं आणि कॉलेजच्या मुलांना तर खूपच आवडायचं.
हम्म.
तर पडदा पडताना समोरून असं कडक अशा चार पाच सात आठ हे गोळे आले आमच्या अंगावर तिघांच्या, हे करत म्हणून आम्ही लागले आम्हाला.
ओ. हम्म.
नंतर मग आपण त्या नाटकाच्या ह्याच्यात त्या पडद्याच्या ह्याच्यात कळलं नाही आणि नंतर आम्ही बघितलं तर त्या इक्लियर्स होते. तर लोकांनी ते त्या त्या पोरांनी, कॉलेजच्या मुलांनी बक्षिसं म्हणून ती टाकली होती, त्यांना तेच देता येत होतं.
ओ. ओ. <laughs>
ते असे पैसे काय, कारण ते कॉलेजची मुलं होती, त्यांच्याकडे होते ते चॉकलेट्स त्यांनी दिले त्या मुला मुलींनी.
बरोबर.
तर ती एक लक्ष. आणि नंतर आम्हाला त्यांना भेटताही आलं ना, कारण ते गेले, ते तेवढं होतं.
हम्म.
अशा अनेक गोष्टी आहेत.
पण अ, रंगभूमी खरंच म्हणतात ना की प्रत्येक वेळी कलाकाराला नवीन काहीतरी शिकवत असते आणि कलाकार म्हणून कायम घडवत असते. तर अ, बरीच जुनी नाटकं पुन्हा एकदा नव्याने येतात, म्हणजे जसं म्हणालो आपण की ऑल the best, की जुनं नाटक पण नव्या कलाकारांच्या संचासह येत आहे. तर अ, सर माझा असा प्रश्न होता की बऱ्याचदा जेव्हा अ, जुनं नाटक नवीन अ, दिग्दर्शक किंवा तेच दिग्दर्शक पण नव्या कलाकारांसोबत एक अ, लेखन थोडंसं त्यात थोडंसं मॉडर्नायझेशन किंवा अ, परिस्थितीनुसार बदलून गेलेलं असतं, तर अशा वेळेस त्या जुन्या नाटकांमध्ये कोणते बदल अपेक्षित आहेत आणि कोणते बदल होऊ नये असं तुम्हाला वाटतं?
ना आता तुम्ही जे सांगितलं की वेळेप्रमाणे काय कालाप्रमाणे त्या त्या सिच्युएशन बदलतात, पण काही अशी नाटकं असतात की जे बदलूच नये. म्हणजे अत्रेंचं नाटक बदलूच नये ना तुम्ही, कारण ते त्या काळात आम्ही एक्सेप्ट केलेलं आहे, त्यामुळे ते नाटक तसंच व्हावं.
हम्म.
अधांतर हे नाटक आत्ता जर आत्ताच्या काळात केलं तर ते बदलेल, पण नाही, ते ते तेव्हाच्या काळातलं आहे, ते बदलूच शकत नाही.
हम्म.
तर ते बदल करू नये. हां, जर काही फार्स असतील, हे असतील, तर आत्ताच्या अनुरूप तुम्ही बदलू शकता. तेव्हा फोन नव्हतेच, म्हणजे फोन होते पण ते फिक्स्ड होते, लँडलाईन होते.
लँडलाईन.
पण आता तू मोबाईलवरून तिकडनं इकडे पण कॉन्टॅक्ट करू शकते, त्यामुळे कन्फ्युजनचं हे पण वाढू शकतो किंवा कमी होऊ शकतो, काही होऊ शकतं. त्यामुळे ते बदल होतात आणि ते कालानुरूप आणि त्या नाटकानुरूप जर होत असतील आणि चांगले होत असतील तर ते बदल करावे.
तुमचंच कोणतं जुनं नाटक पुन्हा एकदा नव्याने करावं अशी इच्छा असेल तर कोणती असेल आणि का?
नाही, असं नाही मला वाटत. मला असं वाटतं की सगळीच नाटकं परत करावी, कारण ती मला आवडलेली होती आणि म्हणून मी. पण आता काय आहे की ऑल the बेस्टमध्ये आम्ही तरुण होतो, आम्ही एका मुलीच्या मागे लागतो. आता आमच्या मुलीच्या मागे लागण्याचं वय आहे आमचं, त्यामुळे ते करणं ते चुकीचं होईल. किंवा आता कसं वाटतंय अधांतर वगैरे, आता कसं वाटतंय म्हणजे नवं जोडपं होतं. आता मला माझा मुलगा लग्नाचा झालाय, त्यानंतर अधांतरमध्ये तो तरुण होता एकदम, तो तलवार घेऊन असा घुसणारा अजून यंग म्हणजे बावीस तेवीस वर्षाचा होता, तो आता मी करणं शक्य नाही ना. त्यामुळे ही नाटकं त्या त्या वयात त्या त्या वेळेस केलेली आहेत, ते दुसऱ्या कोणी करावे, मला काही नाही. जसं मी एक माझ्या सरांना हे म्हणून ट्रिब्यूट म्हणून रानभूल केलं विनय आपटेंचं, ते पंचवीस प्रयोग केलं, कारण त्यांचं ते एक वर्ष झालं होतं त्यांना जाऊन. मग त्यांच्या त्या निमित्ताने मी पंचवीस प्रयोग ते केलं होतं, ते त्यांना ट्रिब्यूट म्हणून. मग त्यांचं एक नाटक मी केलं. तसं तुम्हीही करू शकता कोणी काही. तसं
बरं, विनय आपटे सरांचं तुम्ही नावच घेतलं आता, तर मला अजून थोडं काही त्यांच्याबद्दल ऐकायला आवडेल.
ते म्हणजे कॉलेजमध्ये मी असताना ते माझे गुरु, ते म्हणजे माझे चार पाच गुरु आहेत, कारण वेळेनुसार गुरु बदलत जातात, पण पहिले गुरु ते माझे, म्हणजे कॉलेजमध्ये असताना ते एकांकिका बसवायला आले आणि तेव्हा मी त्यांच्याकडे आकर्षित झालो. मग त्यांच्यासारखं काम करायचं, त्यांच्यासारखं बोलायचं, त्यांच्यासारखं उभं राहायचं, असं एक आपल्यावर एक पगडा बसतो ना, तसं ते होतं.
हम्म.
आणि मी फार भारावून गेलो होतो आणि मग त्यांच्यासोबत राहायचो, मग त्यांना असिस्ट म्हणून राहिलो मी. मग ते ब तेव्हा रंगमंचावर काम करायचे, तेव्हा रानभूल, अफलातून वगैरे ही नाटकं, अखेरचा सवाल ही नाटकं त्यांची सुरू होती आणि मी तेव्हा टेप ऑपरेटर होतो, म्हणजे टेप ऑपरेट करायचो.
हो.
का तर मला शिकायचं होतं हे कसे काम करतात, बाकीचे कसे काम करतात. त्यामुळे मी बरीच नाटकं स्कूल ऑपरेटर म्हणून मी काम केलेलं आहे, एकदम रंगमंचावर नाही आलं. तर त्यांच्याबरोबर काम करत करत शिकत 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 मग हळूहळू मग स्वतःच हे केलं मी. पण ते माझे गुरु.
थोडंसं चित्रपटांकडे वळते. आता नुकतीच श्वेता शिंदे यांच्यासोबत मी पॉडकास्ट केला, तर त्यात बोलता बोलता आई नंबर वन जो तुम्ही rasika joshi, अशोक सराफ, मधुरा वेलणकर आणि श्वेता शिंदे, तर त्या चित्रपटाबद्दल त्या काही सांगत होत्या. तर त्यात तुमचं एक कॅरेक्टर मगाशी जसं म्हणालात की आता कसं वाटतं या नाटकामध्ये, जसं तुम्ही म्हणालात की दोन ते स्विच ऑन स्विच ऑफ होते की दोन character same I exactly.
involvement Involvement पाहिजे.
So I number one मध्ये पण तुमचं ते दोन वेगळे होते. कसा होता तो चित्रपट आणि ते कॅरेक्टर कसं घडलं, काय आठवणीत, आणि रसिका जोशींबद्दल काय सांगाल?
रसिका ही माझी अत्यंत जवळची म्हणजे, कारण आम्ही दोघं, आमच्या दोघांचे करिअर एकदमच सुरू झाले. आम्ही एकाच वर्षी एकाच कॉ- वेगवेगळ्या कॉलेजमध्ये पण सेम वर्षात होतो. मग स्पर्धेत पण आम्ही एकाच वेळीच होतो. मग नंतर जेव्हा व्यावसायिक याच्यात नाटका नाटकात काम करायला लागलो एकाच वेळी आलो. त्यामुळे आम्ही समवयस्कर आणि मित्र झालो हळूहळू हळूहळू. आणि माझी तर तिची चांगलीच इजा, म्हणजे खबरदारमध्ये महेश कोठारेंच्या त्याच्यात ती माझी आई झाली होती.
हो.
त्यानंतर आई नंबर वन मध्ये पण माझी आई झाली होती. त्यामुळे त्या तिची आणि ती भन्नाट कॉमेडियन, म्हणजे तिला टाय कॉमेडीचा फार कमी मुला मुलींकडे, फिमेल ॲक्ट्रेसकडे कॉमेडीचा सेन्स असतो. तर त्याच्यातली मी सगळ्यात बेस्ट बघितलेली रसिका. आणि तिच्याबरोबर काम करत असताना रॅपो जमला होता आणि तिला पण माहिती होतं मी कसं काम करणार आहे, मी कशा प्रकारचा ॲक्टर आहे. त्यामुळे एक टायमिंग जुळतं आणि एक वेगळं मिश्रण तयार होतं ना, तसं झालं तसं झालं होतं आमच्या बाबतीत. आणि ह्या सिनेमात तर ती माझी आईच होती आणि ती सतत मला प्रोटेक्ट करणारी होती.
हो.
त्यामुळे एक बावळट मुलगा आणि एक दणकट आई ह्यातला जो कॉन्फ्लिक्ट होता, ह्यातली जी गंमत होती ती आम्ही त्या सिनेमात काढायचा प्रयत्न, आणि ते बऱ्यापैकी जमलं होतं ते. आणि ती पण फॅन्टसीच होती शेवटी.
वास्तव चित्रपट की आजही तो दीडफुट्या कॅरेक्टर अजूनही सगळ्यांच्या लक्षात आहे, तर त्या चित्रपटाबद्दल काय सांगाल, आठवणी, संजय दत्तबद्दल काय सांगाल, त्यांच्यासोबत स्क्रीन शेअर केली त्याच्या काय आठवणी?
हां, वास्तव खरं पाहिलं तर सिनेमा हा माझा म्हणजे त्याने माझं संपूर्ण आयुष्यच बदलून गेलं. आणि त्याच्यानंतर माझा जो वेगळा प्रवास सुरू झाला, म्हणजे सिनेमातलाच प्रवास सुरू झाला.
हो.
त्यामुळे त्या सिनेमाबद्दल जेवढं बोलू तेवढं कमी आहे. आणि दिग्दर्शक mahesh manjrekar, sanjay dutt, sanjay dutt mahesh manjrekar बद्दल मी म्हणजे बऱ्याच वेळा बो बोललेलोच आहे, कारण त्याच्यामुळेच हा ब्रेक मिळाला.
हो.
आणि त्यांनी आधी जेव्हा ही कन्सेप्ट म्हणजे गोष्ट त्याच्या डोक्यात चालू होती महेशच्या, त्या त्याच्या डोळ्यासमोर तेव्हा अधांतर आलं होतं माझं, तेव्हा त्यांनी ते अधांतर बघितलं आणि तेव्हा त्या कॅरेक्टरसाठी तो म्हणाला ह्यालाच घ्यायचं आपण, संजयलाच घ्यायचं, असं त्याचं फिक्स झालं होतं त्याच्या डोक्यात.
हो. हम्म.
पण तोही हिंदी सिनेमात नवीन असल्यामुळे तो काही बोलू शकत नव्हता. जेव्हा संजय दत्तकडे mahesh manjrekar गेला आणि हे ऐकवली ही सिनेमाची स्टोरी, त्याला आवडली आणि मग हे करायचं असं ठरलं. मग फायनली कास्टिंग काय करायचं, तेव्हा ते प्रोड्युसर होते, तेव्हा ते म्हणाले नाही नाही याच्यासाठी मोठा कोणतरी ॲक्टर घ्यायला पाहिजे. मग त्याप्रमाणे तो ॲक्टर त्यांनी बुकही केला.
ओके.
महेश म्हणाला पण मला, अरे संजय तेरा अच्छा रोल गया यार. म्हणलं ठीक आहे ना, ज्याच्या मनात असेल. आणि मग हळूहळू सुरू झालं. मग मी पण विसरलो, मी माझ्या वेगळ्या कामाला लागलो. एक दिवशी फोन आला संजय आपला याचा महेशचा, की तू लगेच मढला ये.
हम्म.
पहिला दिवस होता वाटतं का, लुक टेस्ट टाईप एक सीन करायचा होता. आणि त्यावेळेस काय करायचे की एक सीन करायचे शूटिंग सुरू करायच्या आधी, कुठलाही एक सीन करायचे का आता कॅमेरा टेस्टिंगसाठी, कॅमेरा कुठे लीक होतोय की नाही, त्याचा काही प्रॉब्लेम होतोय का, फ्रेमिंगचा काही प्रॉब्लेम होतोय का, तर ते शूट करून डायरेक्ट लॅबमध्ये पाठवायचं आणि ते फुटेज बघायचे.
ओके.
मग ते कॅमेरा फायनल करायचे, हा ह्याच्यात हा प्रॉब्लेम होतो, मग ते फायनल करायचं. असं ते एक लुक टेस्ट म्हणून तो असतो, तो एक सीन असायचा, तो करायचा.
ओ, ओके. हम्म.
तर त्या ते तेव्हा मला फोन आला की असं असं आहे, लगेच ये. मी गेलो आणि मग ते टेस्ट झालं. नंतर मला कळलं की ज्या माझ्या रोलसाठी ज्या अभिनेत्याचं कास्टिंग झालं होतं तर त्याने डेट्सचा काहीतरी फेरफार केला. तर त्या डेट्स त्याने दक्षिणेकडचा एक मोठा दिग्दर्शक, नावाजलेला दिग्दर्शक, त्याच्याकडे होत्या आणि त्याच डेट्स इथेही होत्या. तर त्याने त्याला प्रिफरन्स दिला आणि हे सोडलं.
ओ.
आणि मग sanjay dutt म्हणाला महेशला की वो तू बीच में बोला था तेरा कोई दोस्त है तो उसको बुला, उसको ट्राय करेंगे ना. म्हणून मग मला बोलवलं आणि मग ते ट्राय केलं आणि मग ते सगळ्यांना आवडलं आणि मग पुढे ते होत गेलं. तर ह्याच्या मागे sanjay duttचा पण हात आहे, महेशचा तर मोठाच हात आहे. पण जर एक महत्वाचा तुमचा मूळ हिरोच जर म्हणत असेल त्याला बोलवा, तर कोण आडकाठी करणार आहे. त्यामुळे काही झालं मग ते सुरळीत झालं. पण ते सुरळीत नुसतं तेवढंच झालं नाही, नंतर शूटिंगच्या वेळेस पण की ये ज्यादा ये हो रहा है, मेरे से ओव्हर पॉवर हो रहा है क्या, मेरे साथ आ रहा है, नहीं नहीं इसको दबाओ, असं कधीच केलं नाही. उलट तो सांगायचा ये इसको लेने दो, डेढ़ फुटे को लेने दो, संजय लेगा ये, ये मैं नहीं लूंगा, मैं इधर बैठूंगा, असं करत तो मला उलट प्रिफरन्स द्यायचा.
वाव.
हे असा आर्टिस्ट मिळणं म्हणजे फार कठीण आहे. म्हणजे आणि सुरुवातीच्याच काळात, तुमच्या उमेदीच्या काळात जर असं तुमच्या नशिबात असेल तर अजून काय होतं. आणि एक मी सांगतो की sanjay dutt सारखा माणूस नाही आहे. त्यांनी मैत्री केली तर मैत्री, त्याला जर नाही आवडलं तर तो बघत सुद्धा नाही, मग तो त्याच्या वाट्यालाच जात नाही. पण त्यांनी पण ह्याच्या वाट्याला येऊ नये.
<laughs> बरोबर. अ,
पण त्याच्यासारखा गोल्डन मॅन मी अजूनपर्यंत बघितला नाही.
अजून काही खास आठवण? मग मी मी त्याच्यात गेली असं की तुम्ही अजून किस्से सांगा मला एक.
नाही, आता अशा पुष्कळ आठवणी आहेत, पण आता त्या काही असा फार आता पटकन आठवत नाहीत.
अ, बरं, मग हेच विचारतं की एक की हिंदीत काम करत असताना म्हणजे बऱ्याचदा असं होतं की मराठी जेव्हा आपण बोलतो तेव्हा आप- आपले मराठीवर कमांड नसते, पण हिंदीत बोलताना कधीतरी असं की त्या ऍक्टरच्या बोलण्यात त्या हिंदीत मराठी झळकते समहाव, तर त्याच्यासाठी कुणी कधी त्यावर कमेंट केली आहे का किंवा असं काही?
नाही, अजूनपर्यंत तरी नाही. म्हणजे आता मी इतके सिनेमे केलेत, अजूनपर्यंत मला तसं काही हे आलेलं नाही. आणि काय मुंबईत राहत असल्यामुळे ते डायलॉग साधारण मुंबईच्या हिंदीतच असतात आजपर्यंत.
मुंबई या हिंदी.
मी आत्ता आता काहीतरी एक भोजपुरी हिंदी आली आहे, एक ते बिहारची हिंदी आली आहे, ते ब- रामपूर के हे ते अशा प्रकारची एक दिल्लीची आलेली आहे. पण आधी मरा हिंदी सिनेमाची मुंबई हिंदी होती.
हो.
त्यामुळे मी जेव्हा काम म्हणजे अजूनही काम करतो तर असं काही कधी मला हे झालेलं नाही. आताही माझी हिंदी सिरियल चालू आहे स्टार प्लसवर, उडने की आशा नावाची, त्याच्यात मी एक ही ब- वडिलांचा रोल करतो, ते पण हिंदी आहे.
पण असं काही होत नाही आणि फार काही फरक नसतो मराठी हिंदीमध्ये. फक्त एक लहेजा असतो आणि जो काय मुंबईत राहत असला, जन्मापासून मुंबईत राहिल्यामुळे तो लहेजा आहे माझ्याकडे, त्यामुळे मला मग खास शिकावं लागलं नाही.
अ, सर, अ, एक, अ, जाता जाता एक प्रश्न असा होता की, अम, बदलती चित्रपटसृष्टी म्हणजे तुम्ही काम करत असताना जी चित्रपटसृष्टी होती हिंदी आणि मराठी आणि आत्ताची, ह्यात बदल कोणते झाले आणि कोणते बदल अजूनही व्हावे किंवा एक पॉझिटिव्ह अजून कोणती गोष्ट घडावी असं तुम्हाला वाटतं चित्रपटांच्या बाबतीत पण आणि नाटकांच्या बाबतीत?
नाही, प्रचंड बदल झालेले आहेत. आमच्या काळात कॅमेरा होता, कॅमेराला हे होता, फिल्म्स होत्या. आता डिजिटल झाला कॅमेरा, आता फिल्म्स त्या गेल्या, कोडॅक वगैरे गेलेलं आहे. त्यानंतर तुमचं आता हे काय ते स्पेशल इफेक्ट्स वगैरे हे इतके प्रचंड झालेले आहेत की ज्या गोष्टी करता पूर्वी खूप दहा दहा दिवस घालवायला लागायचे, आता एका तासात होतात. हे चांगले बदल आहेत आणि त्यामुळे तुम्हाला रिझल्ट चांगला होतो. जसजसे बदल होत आहेत ते चांगल्यासाठीच होत आहेत असं माझं म्हणणं आहे. कारण ही नवीन पिढी नवीन काहीतरी विचार घेऊन येते, नवीन त्यांच्या आयडियाज असतात आणि त्या प्रेझेंट करत असतात. ते त्यांच्या त्यांच्या बुद्धीप्रमाणे, त्यांच्या कुवतीप्रमाणे, त्यांच्या इक्विपमेंट्स प्रमाणे ते करत असतात आणि ते नवीन काहीतरी असतं. नवीन काय तुम्ही तेच जर प्रेझेंट केलं तर ते त्याच्यात तोच तोच मोनोपोली होणार, त्याचा कंटाळा येणार. मग तेच बघितलं की आम्ही हे, पण नाही, आज आम्हाला वेगळं दिसतंय, आज आम्हाला वेग मला पण वेगळं करायला मिळतंय म्हटलं तर मला मजा येणार. मला तेच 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 करून किती दिवस मी तेच करणार? त्यामुळे हे जे बदल होत आहेत ते उत्तम होत आहेत आणि हे व्हायलाच हवेत. चित्रपटाच्या, नाटकाच्या सगळ्याच्या बाबतीत बदल हे झालेच पाहिजेत आणि ते चांगल्यासाठीच होत असतात बदल. आणि जो बदलत नाही तो मागे राहतो. हे आपल्या पूर्वजांनीच आपल्याला सांगितलं, आम्ही काय नवीन सांगणार. आणि हे हे सत्य आहे. तुम्ही काळाप्रमाणे राहिलं पाहिजे. काळ जसा चाललाय त्याला ऍडजस्ट करत तुम्हाला तुम्हाला प्रूव्ह करत राहावं लागेल. तुम्ही जर प्रूव्ह केलं स्वतःला तर लोक तुमच्याकडे येतील, तुम्ही तिथेच थांबला तर लोक विसरून पुढे जातील.
सर, एक, एक लास्ट क्वेश्चन की, अ, तुम्ही आ-, आधी काम करत होता आणि आत्ताही काम करताय, पण आवडीचा सहकलाकार कोणता आणि का? त्या काळातले आणि आत्ताचा.
ना असं ना असं काही होत नाही, आवडीचं असं होत नाही. कारण मी जेव्हा ज्यांच्याबरोबर ज्यांच्या ज्यांच्याबरोबर काम करतो तेव्हा ते मला आवडतात म्हणूनच काम करतो. आणि मी असं कधी स्टेजवर किंवा ह्याच्यावर ठेवत नाही हे करायचं ते. अरे आपण काहीतरी कला सादर करतो. मला तसे कलाकार आवडतात खूप, म्हणजे माझा फेवरेट कलाकार दिलीप कुमार, अमिताभ बच्चन, आमिर खान, संजीव कुमार असे आहेत. त्यानंतर राजा गोसावी वगैरे हे सगळे आहेत. पण आत्ता मा सहकलाकार म्हणत अशी तर मला सगळे आवडतात. कारण जे चांगले आणि ते सगळे कलाकार आहेत ना, ते काय हे नाही आहेत की ह्या ह्याच्यातला एक नग आहे, ह्या ह्याच्यातला एक नग आहे, वेगवेगळ्या नगातले, हा चांदीचा आहे, हा सोन्याचा, असं काही नाही. ती एक जमात आहे आमची, कलाकार नावाची एक जात आहे, त्या जातीतले आम्ही आहोत, त्यामुळे सगळे मला आवडतात.
Thank you so much. आणि जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल नाटकाबद्दल?
आम्ही आता लवकरच म्हणजे आजचा उद्याचाच प्रयोग आमचा तीनशे आहे, पण तीनशे प्रयोग तुम्ही आमच्यावर प्रेम केलं त्याबद्दल धन्यवाद. अजूनही आम्ही म्हणजे आम्ही आम्ही सगळे प्रयत्न करू की तुम्हाला जास्तीत जास्त हसवण्याचा. पण हे नाटक बघायला तुम्ही थिएटरवर नक्की या आणि चांगलं असेल तर त्याला टाळ्या वाजवा आणि काही चुकत असेल तर माझा कानही पिरगळा, तो हक्क आहेच तुम्हाला, म्हणून तर आम्ही तुम्हाला मायबाप प्रेक्षक म्हणतो. धन्यवाद.
circuit house या नाटकाचा तीनशेवा प्रयोग होतोय. तुम्ही देखील नाट्यगृहात जाऊन हे नाटक पहा. तुम्हाला कसं वाटतं? सर म्हणाल्याप्रमाणे आवडलं तर नक्की दाद द्या आणि नाही आवडलं तर त्यांना हक्काने येऊन सांगा की का नाही आवडलं आणि काय बदल व्हावे. कारण रसिक प्रेक्षकांसाठीच खरंच सगळेच कलाकार हे काम करत असतात. गेली अनेक वर्ष रंगभूमीवर, चित्रपटांमध्ये काम करत असतात. त्यामुळे अ, तुमचा प्रतिसाद आणि तुम्ही पाठीवर मारलेली थाप ही त्यांच्यासाठी एक नवी उमेद असते कायमच. त्यामुळे तुम्हाला हे नाटक कसं वाटतंय याच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. भेटूयात पुन्हा एकदा. धन्यवाद.